विटा हायस्कूल व संभ पवार ज्युनियर कॉलेज विटामध्ये दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी वार शनिवार सकाळी आठवडी बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या आठवडी बाजाराचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार शिराजभाई शिकलगार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जाधव HS, उपमुख्याध्यापक श्री काळे AJ, पर्यवेक्षक श्री माने SV व सौ रासकर मॅडम तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, कर्मचारी व पालक उपस्थित होते. या आठवडी बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. तसेच पालकांनी सुद्धा या आठवडी बाजाराचे आनंद लुटत भरघोस अशी खरेदी केली. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी खाऊचे स्टॉलपासून भाजीपाला, स्टेशनरी आदी साहित्यांची विक्री या ठिकाणी करण्यात आली. पाणीपुरी, भेळ, वडा, भजी, सरबत, कोल्ड्रिंक्स, मिसळ, इडली, डोसा यासारखे विविध पदार्थ या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. त्याच पद्धतीने भाजीपालामध्ये वांगी, दोडका, टोमॅटो, घेवडा, पावटा, गाजर, कोथिंबीर यासारखे भाजीपाला व फळे मुलांनी विक्रीसाठी आणलेली होती. स्टेशनरीमध्ये विविध शैक्षणिक साहित्य, वह्या, पेन या ठिकाणी मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी या सर्व साहित्यांचा आनंद घेत भरघोस अशी खरेदी केली. तसेच विद्यार्थ्यांप्रमाणे पालकांनी सुद्धा या आठवडी बाजाराचा आनंद घेतला. अशा प्रकारे विद्यालयात अतिशय आनंदाच्या वातावरणात आठवडी बाजार पार पडला.
हायस्कूलचे मुख्याध्यापक जाधव सर या ठिकाणी आज आठवडे बाजाराचं आयोजन केलेलं आहे. विटा हायस्कूल विटा व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच स्वावलंबी बनवण्याचं जे रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद आहे त्यानुसार विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्याचबरोबर इतर त्यांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम विद्यालयामध्ये आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञान ही मिळालं पाहिजे, त्यांना खरेदी विक्री करण्याचा अनुभव आला पाहिजे. भविष्यामध्ये यातले अनेक विद्यार्थी शेतकरी असतील किंवा शेती व्यवसाय करणार असतील किंवा उद्योजक बनणार असतील तर त्यांना अशा प्रकारचं ज्ञान मिळालं पाहिजे. यासाठी आज आपण आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व पालक, विद्यार्थी मोठ्या उत्साहाने, आनंदाने या आनंद मेळाव्यामध्ये आठवडी बाजारामध्ये सहभागी झालेले सर्वांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.